जाऊयात नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये नवा वाद सुरू झालेला आहे. चार मुख्य पूजांपैकी शृंगार पूजेवेळेचा वाद नव्याने उफाळलाय. आराधे कुटुंबाच्या पुजाऱ्याला पश्चिम दरवाजामधून प्रवेश नाकारण्यात आला. त्र्यंबकेश्वर मंदिर रूढी परंपरा खंडित करत असल्याचा आरोप त्यामुळे केला जातोय. त्र्यंबकेश्वर संस्थानच्या माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी संस्थानाच्या कारभारावरच गंभीर आरोप केले.
ही फुलं आणि जे दरवाजा बंद केलेला आहे कोठीचा, पश्चिम गेटचा, शिखऱ्यांच्या समोरचा, तो 300-400 वर्षापूर्वीची वहिवाट बंद करण्याचा अधिकार कोणी दिला? सत्यप्रिय शुक्ल आणि त्या आराधीमध्ये काहीतरी त्यांचे वाद झाले, त्याच्यामध्ये तो बंद केलेला आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की चेअरमन जिल्हा न्यायाधीश आहेत, प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज इथे बसतात, यांना ही गोष्ट कळली नाही?
तर त्र्यंबकेश्वर मंदिरामधला हा नवा वाद आता समोर येतो आहे. चार मुख्य पूजांपैकी शृंगार पूजेवेळेचा वाद हा उफाळलेला आहे. आराधी कुटुंब ही शृंगार पूजा करत असते, मात्र आराधी कुटुंबांच्या पुजाऱ्याला पश्चिम दरवाजामधून प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर रूढी परंपरा खंडित करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. त्र्यंबकेश्वर संस्थानच्या माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी संस्थानाच्या कारभारावरतीच गंभीर आरोप केलाय. त्र्यंबकेश्वर मंदिर रूढी परंपरा खंडित करत असून या ठिकाणी विश्वस्त सत्यप्रिय शुक्ल मनमानी कारभार करत असल्याचा आरोप करण्यात येतोय. सत्यप्रिय शुक्ल हे आता विविध स्वरूपाचे गुन्हे देखील त्यांच्यावरती दाखल असल्याचा दावा करत या संपूर्ण प्रकरणामध्ये मुंबई मुख्य न्यायाधीशांकडे तक्रार करणार असल्याचंही ललिता शिंदे यांनी म्हटलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, अधिकचा तपशील.
खरं तर एक महत्वाची ही बातमी म्हणावी लागेल, कारण 12 ज्योतिर्लिंगापैकी एक अत्यंत महत्वाचं ज्योतिर्लिंग म्हणून नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर मंदिर ची ओळख आहे. पण या मंदिरामध्ये आता पूजावरनं एक नवीन वाद हे चालू झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं.
जी
पश्चिम दारातून, ज्या खरं तर द्वारातून पूजा करण्यासाठी पुजाऱ्यांना जे एंट्री दिली जाते, पण याच द्वारातून काही पुजाऱ्यांना एंट्री दिली जात नाही, अशा पद्धतीचा आरोप जे आहे ते माजी विश्वस्त त्र्यंबकेश्वर मंदिर समितीच्या ललिता शिंदे यांनी केलेला आहे.
जी
आणि नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरातील एका विश्वस्तांनी संपूर्ण या सगळ्या संदर्भात मनमानी कारभार करत आहेत असेही सुद्धा ते गंभीर आरोप हे त्यांच्याकडनं करण्यात आलेला आहे.
जी
आणि हा जो सगळा बाब आहे तो न्यायप्रविष्ट सुद्धा आहे. आणि या सगळ्या संदर्भात मंदिर समितीचे जे अध्यक्ष आहेत आणि इतर विश्वस्त हे गप्प का आहेत असे सुद्धा एक प्रश्न आहे त्यांनी या निमित्ताने जे उपस्थित केलेला आहे.
जी
त्यामुळे या सगळ्या प्रकरणात आता जे इतर विश्वस्त आणि मंदिर समितीचे अध्यक्ष हे काय भूमिका घेतात, काय निर्णय घेतात हे बघणं महत्वाचं असणार.
अगदीच किरण, मात्र याच निमित्ताने त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये ज्या पूजा होतात, ज्या शृंगार पूजेबद्दल आपण बोलतोय, ती शृंगार पूजा नेमकं काय असतं आणि हे आराधी कुटुंब आहे त्यांना कशा पद्धतीने हा वारसा त्यांच्याकडे आलेला आहे, या संदर्भातली जर माहिती प्रेक्षकांना मिळाली असती तर बरं झालं असतं.
गेल्या अनेक वर्षांपासून ही पूजा जी आहे या कुटुंबाकडनं जी चालू आहे, ज्या आता माजी विश्वस्तांनी माहिती दिलेली आहे त्या माहितीनुसार गेल्या अनेक वर्षांची ही परंपरा आहे, पण तीच परंपरा आता मोडीत काढण्यात येत असल्याचा सुद्धा त्यांनी गंभीर आरोप केलेला आहे. एक विशिष्ट पद्धतीचं हे पूजा असतं आणि त्या पूजेचं मान खरं तर या कुटुंबाकडे गेल्या अनेक वर्षांपासून आहे आणि ही परंपरा आहे आणि हीच परंपरा खंडित हे निघत असल्याचा आरोप सुद्धा त्यांच्याकडनं करण्यात आलेला आहे.
जी जी
त्यामुळे या सगळ्या संदर्भात ते वरिष्ठांकडे म्हणजे मुंबई न्यायालयाचे सुद्धा न्यायाधीशांकडे ते तक्रार करणार आहेत. अशा वेगवेगळ्या ते एक प्रत सुद्धा त्यांनी या संदर्भात मंदिर समितीच्या निगडीत जे लोक आहेत हे त्यांच्याकडे पाठवलेलं आहे. त्यामुळे आता या सगळ्या संदर्भात हे जे वरिष्ठ आहेत हे काय भूमिका घेतात, काय निर्णय घेतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
जी अगदीच धन्यवाद किरण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.